Praise the Lord. प्रभूची स्तुती असो, प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. आज या व्हिडिओमध्ये एक विशेष संदेश आपण ऐकणार आहोत एका विषयावरती. आपण शेवटच्या दिवसामध्ये आहोत आणि सैतान अनेकांना फसवत चाललेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीने तो लोकांना फसवतो. विशेष म्हणजे जे देवाचे लोक आहेत त्यांना तो चर्चच्या मार्गानेच, देवाच्या मार्गानेच फसवण्याचा प्रयत्न करतो. आणि हा जो विषय तो खूप महत्त्वाचा आहे. कृपया करून लक्ष देऊन हा मेसेज ऐका. महत्त्वाचा हा संदेश आहे. आणि जेव्हा मी या वचनावरती बोलत असेल तेव्हा नक्कीच आपल्या पवित्र शास्त्रामध्ये या वचनावरती मनन करा, हे वचन वाचा, ऐका आणि समजून घ्या. प्रेषितांची पुस्तके सोळावा अध्याय सोळा ते अठरा या वचनांमध्ये आपण ऐकूया. मग असे झाले की आम्ही प्रार्थना स्थळाकडे जात असता कोणी एक मुलगी आम्हाला आढळली. तिच्या अंगात येत असे, दैव प्रश्न सांगून आपल्या धन्यांना पुष्कळ मिळकत करून देत असे. आता सर्वात प्रथम या ठिकाणी आपण हे वचन ऐकतो की पौल ह्या ठिकाणी सांगतो की आम्ही प्रार्थना स्थळाकडे जात असता कोणी एक मुलगी आम्हाला आढळली, तिच्या अंगात येत असे, ती दैव प्रश्न सांगून आपल्या धन्यांना पुष्कळ मिळकत करून देत असे. दैव प्रश्न हे तर भाषांतरामध्ये वाचल्यावर आपल्याला असं समजते की दैव प्रश्न म्हणजे देवाच्या नावाने भविष्यद्वाणी करणं, देवाच्याच नावाने प्रकटीकरण सांगणे, हे सर्व काही गोष्टी ती करत होती. पुढे आपल्याला समजते ती काय सांगते तर ती पौलाच्या व आमच्या मागे येऊन मोठ्याने म्हणाली, हे लोक परात्पर देवाचे दास आहेत, ते तुम्हाला तारणाचा मार्ग कळवतात. बघा, जी मुलगी जिच्या अंगामध्ये येत असे ती मोठ्याने ओरडली आणि ती म्हणाली की हे देवाचे परात्पर देवाचे दास आहेत आणि हे तारणाचे सुवार्ता सांगतात. बघा, हिच्या अंगामध्ये दुष्ट आत्मा यायचा आणि ही मुलगी पौलाविषयी व त्याच्या सोबतीदाराविषयी ॲक्युरेटली बरोबर सांगते की ते काय करतात आणि कोणत्या वचनाचा प्रचार करतात. बघा, हा दुष्ट आत्मा आहे. मुलगी कधी पौलाला व त्याच्या सोबतीदाराला कधी भेटलेली नव्हती, पण तरी सुद्धा की फक्त बघूनच पौल काय करतो, काय वचन सांगतो या गोष्टीला ती सांगते त्या ठिकाणी. म्हणजे दुष्ट आत्मा लागलेले लोक सुद्धा सांगू शकतात की तुम्ही कोण आहात आणि तुम्ही कसे जीवन जगता. दुष्ट आत्मा लागलेले लोक देखील तुमच्या जीवनातल्या गुप्त गोष्टी सांगू शकतात. म्हणून असे कित्येक आज देखील आहे ज्यांना दुष्ट आत्मा तुमच्या जीवनातलं प्रगट करू शकतो, भविष्यवाणी करू शकतो आणि हे सर्व काही येशूच्या नावाने करू शकतो. हे फार भयंकर आहे. या ठिकाणी वचनामध्ये आपण ऐकलो की कसं पौल प्रार्थना स्थळाकडे जात असताना ही मुलगी ओरडून म्हणाले की देवाचे दास आहेत आणि तारणाचे सुवार्ता सांगतात. लक्षात घ्या की येशूच्या नावाने आज देखील अनेक जण लोकांच्या जीवनातल्या गुप्त गोष्टी सांगतात. आपण आश्चर्यचकित होतो. आपल्याला काहीतरी मोठं काहीतरी वाटायला लागतं. आपल्याला वाटतं की याला माझी गुप्त गोष्ट कशी काय माहीत, ही नक्कीच देवाकडून असेल. आपण आश्चर्यचकित होतो आणि आपण लगेचच त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवतो. परंतु जर तुम्ही वचन वाचणारे असाल तर तुम्ही कधी फसवल्या जाऊ शकत नाहीत, कारण Bible क्लिअरली आपल्याला ह्या ठिकाणी प्रगट करते की असे सुद्धा दुष्ट आत्मा लागलेले लोक असतात ज्यांना तुमच्या जीवनातल्या गुप्त गोष्टी समजतात. तुम्ही काय करता, तुम्ही कुठे जाता, सर्व काही ते तुम्हाला सांगू शकतात. म्हणून ह्या गोष्टीवरती आश्चर्य करायचं नाही, कारण दुष्ट आत्मा देखील एखाद्याच्या जीवनातल्या गोष्टी सांगू शकतो. पण याला ओळखायचं कसं की हे देवाचं दान आहे काय किंवा हे सैतान आहे, याला ओळखायचं कसं? सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की देवाचं दान, जे भविष्यवाणीचं दान आहे, प्रकटीकरणाचं दान आहे, देव हे दान देतो कोणाला? करिंथच्या चौदाव्या अध्यायामध्ये दिले, देव हे कृपादाने मंडळीच्या उन्नतीसाठी देतो, मंडळीत सेवा करणाऱ्यांना देतो, देवाची सेवा करणाऱ्यांना देतो. म्हणजे भविष्यवाणी करण्याचं दान किंवा प्रकटीकरणाचं दान हे मंडळीच्या उन्नतीसाठी आहे. तर सर्वात प्रथम जर तुम्हाला कोणी अशी व्यक्ती मिळते जी तुमच्या जीवनातल्या गुप्त गोष्टी सांगते, तुम्हाला प्रकटीकरण सांगते, भविष्यवाणी करते, तर ती देवाकडून आहे, ते देव ते दान देवाचं आहे किंवा सैतान त्या व्यक्तीद्वारे बोलतो. तर तुम्हाला ह्या ठिकाणी समजते की कसं तिला ओळखायचं. सगळ्यात आधी बघायचं की ती व्यक्ती जिवंत चर्चशी जुडलेली आहे का, किंवा ती व्यक्ती देवाच्या सेवेमध्ये आत्मे जिंकण्याचं कार्य करत आहे का. अशी व्यक्ती जी जिवंत चर्च जोडलेली नाही, जी चर्च ज्या व्यक्तीचा चर्च नाही आहे, जी व्यक्ती प्रभूची सेवा करत नाही, आत्मे जिंकत नाही, पण फक्त तुमच्या जीवनातल्या गुप्त गोष्टी सांगते आणि तुमच्यासाठी प्रार्थना करते, ही व्यक्ती फसवणारी व्यक्ती असू शकते. आणि हा आत्मा फार भयंकर आहे. इंग्लिशमध्ये याला स्पिरिट ऑफ डिव्हिनेशन म्हटलेलं आहे. काही भाषांतरामध्ये याला अजगराचा आत्मा म्हटलेला आहे, जो तुमच्या जीवनातल्या गोष्टी जाणतो आणि ओळखतो. त्याला माहिती आहे की तुम्ही काय करता, काय खाता, काय पिता, कुठून येता, सर्व काही त्याला माहीत असते. आणि म्हणून जर असा एखादा व्यक्ती किंवा एखादी व्यक्ती जर तुम्हाला भेटते जी तुमच्या जीवनातल्या काही गोष्टी सांगते, तर आश्चर्यचकित होऊ नका. तुम्हाला पारख करायचं की हा व्यक्ती सैतानाद्वारे बोलतो किंवा याला देवाचं दान आहे. आता तुम्हाला मी फरक सांगितला, कसं ओळखायचं देवा देवाचं दान भेटलेला व्यक्ती. देवाचं दान भेटलेला व्यक्ती तो असतो जो चर्चशी जुडलेला असतो. येशूने आपल्या शिष्यांना आज्ञा दिली की सर्व जगात जाऊन सुवार्तेची घोषणा करा, त्यांना शिष्य करा आणि जे काही मी तुम्हाला आज्ञा दिले ते सर्व काही त्यांना शिकवा. देवाचे खरे सेवक हे मंडळी स्थापित करतात. देवाचे खरे सेवक हे येशूसाठी शिष्य तयार करतात, आत्मे जिंकतात, मंडळी तयार करतात. विशेष करून असे लोक जे आता देवात राहिलेले नाहीत तरी सुद्धा प्रगटीकरण मिळते, तरी सुद्धा त्यांना समजते तुमच्या जीवनातल्या गोष्टी, पण देवाच्या मार्गात नाही. व्यभिचारामध्ये सुद्धा, पापामध्ये, अनेक अनेक वाईट गोष्टीमध्ये. अशा लोकांकडून कधी हात ठेवून प्रार्थना करून घेऊ नका. जे लोक देवाच्या मार्गात नाही, देवाच्या आज्ञेच्या पालनात नाहीत, मंडळीत जुडलेले नाहीत, देवाच्या कोणत्याच कामामध्ये नाहीत, स्वार्थेमध्ये नाहीत. अशा लोकांकडून ले हँड करून डोक्यावर हात ठेवून घेऊ नका. असे लोक भयंकर असतात. अशा लोकांकडून प्रार्थना करून घेतली असता अनेक श्राप तुमच्या जीवनामध्ये येऊ शकतात. असे लोक एखाद्या जाणत्याकडे गेला, तुम्ही जादूगाराकडे गेला, त्याच्यापेक्षा भयंकर श्राप अशा लोकांच्या जीवनातून आपल्या जीवनात येऊ शकतात. म्हणून तुम्ही सावध असा आणि वचनावरती मनन करा, देवाच्या वचनावरती अभ्यास करा. लुका नववा अध्याय एकोणपन्नास ते पन्नास. लुका नऊ एकोणपन्नास ते पन्नास. योहानाने म्हटले, गुरुजी, आम्ही एका माणसाला तुमच्या नावाने भूते काढताना पाहिले, तेव्हा आम्ही त्याला मनाई केली, कारण तो आमच्याबरोबर तुम्हाला अनुसरत नाही. या ठिकाणी एक व्यक्ती आहे जो येशूच्या नावाने भूत काढते, पण तो येशूचा शिष्य नाही आहे. लक्ष देतो तुम्हाला? असे लोक आहेत का या जे येशूच्या नावाने तुमच्या जीवनात ते गुप्त गोष्टी सांगतात, येशूच्या नावाने भविष्यवाणी करतात, येशूच्या नावाने अनेक अशा प्रकटीकरणाच्या गोष्टी तुम्हाला सांगतात, पण येशूला फॉलो करत नाही, येशूच्या आज्ञेमध्ये नाही. शिष्य काय म्हणाले प्रभूला येऊन, परंतु ते आमच्यासारखं तुम्हाला फॉलो करत नाही. असे कित्येक लोक आहेत, तुम्हाला ते बघायचं. जो जो व्यक्ती तुमच्या जीवनातल्या गोष्टी तुम्हाला सांगतो, भविष्यवाणी करतो, अनेक अशा अद्भुत गुप्त गोष्टी तुम्हाला सांगतो, काय तो येशूला फॉलो करणारा खरा व्यक्ती आहे का? काय तो येशूच्या आज्ञेचं पालन करतो का? काय तो आत्मे जिंकतो का? काय तो देवाच्या वचनातून तुम्हाला शिकवण देतो का? का फक्त प्रकटीकरण सांगतो? का फक्त तुमच्या जीवनातल्या गुप्त गोष्टी सांगतो? सैतान अनेकांना चुकीच्या चुकीच्या गोष्टी प्रगट करून त्यांचं जीवन फसवत चाललेलं आहे. लोक आज वचनापेक्षा जास्त प्रकटीकरणावर विश्वास ठेवायला लागले. आम्हीही विश्वास ठेवतो, आमचाही विश्वास आहेच भविष्यद्वाणीवरती, प्रकटीकरणावरती. आम्ही ह्या सर्व दानांना मानतो, विश्वास ठेवतो आणि आम्ही मंडळीला उत्तेजन देतो की हे भविष्यवाणीचं दान मिळवण्यासाठी झटा, कारण हे बायबलमध्ये दिलंय. प्रकटीकरण मिळवण्याचं दान झटा, कारण हे मंडळीमध्ये वचनामध्ये दिलंय. आम्ही मंडळीत प्रचार करतो, लोकांना सांगतो की दान मिळवण्यासाठी प्रार्थना करा, पण त्यासोबत आम्ही सावधगिरीही बाळगतो की अशा लोकांकडून वाचायचं. सैतान ही कॉपी करतो, सैतान ही देवाच्या खऱ्या दानांची कॉपी करण्यासाठी बघतो, देवाच्या खऱ्या दानांची कॉपी करायला बघतो. सावध राहायचंय आपल्याला, देवाच्या पवित्रतेमध्ये राहायचं, देवाच्या आज्ञेच्या पालनामध्ये राहायचं.